नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मानधन नाही वेतन पाहिजे अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, त्याचबरोबर पेन्शन, त्याचबरोबर ग्रॅज्युटीचा लाभ आमच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. काय आहे बातमी संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही मागणी अंगणवाडी कामगार संघाच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि या मीटिंगमध्ये, या बैठकमध्ये वेगवेगळ्या राज्यातील जे अध्यक्ष आहेत अंगणवाडी कृती समितीचे ते सुद्धा हजर होते. आता संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार घेणार आहोत आणि त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपल्या या बैठकीमध्ये सर्व काही जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, अंगणवाडी कामगारांसाठी सन्मानाचा लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे आणि आठ जून दोन हजार पंचवीसची ही बातमी आहे, तुम्ही बघू शकता. आणि महाराष्ट्र न्यूज वनवर ही बातमी झळकलेली आहे. भारतीय मजदूर संघ संलग्न भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या वतीने केंद्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यातील विश्वकर्मा भवन भारतीय मजदूर संघ कार्यालयात झाली. या बैठकीत अंगणवाडी कामगारांसाठी सन्मानाचा लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला. संघटन बळकट करण्यासाठी जिल्हानिहाय जनजागृती मोहीम व मंत्रालयावर मोर्चा काढण्याचे ठरले. यावेळी भारतीय मजदूर संघाच्या केंद्रीय उपाध्यक्ष श्रीमती अंजली पटेल ओडिसा, अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या अध्यक्षा श्रीमती शर्मिष्ठा जोशी गुजरात, सरचिटणीस श्रीमती पुष्पा सिंग झारखंड, अंगणवाडी महासंघाच्या उपाध्यक्षा श्रीमती वनिता सावंत महाराष्ट्र यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय मजदूर संघाचे महामंत्री रवींद्र हिम्मते, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल डुमने, मजदूर संघाचे प्रदेश सरचिटणीस किरण मिलगीर यांनी मार्गदर्शन केले. बैठकीत सरकारी सेवक दर्जा मिळावा, मानधन नको, किमान वेतन आणि सर्व कर्मचारी हक्क मिळाले पाहिजेत, ग्रॅज्युटीचा हक्क, सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युटीचा जो हक्क आहे, जो लाभ आहे, तो लाभ प्रत्येक अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना यांना मिळाला पाहिजे. अंगणवाडी महिलांवरील अत्याचार, मानहानी व मानसिक छळ याबाबत शासनाने तात्काळ कठोर पावले उचलावीत आणि प्रत्येक जिल्ह्यात तक्रार निवारण समित्या तयार कराव्यात असे ठराव करण्यात आले. तसेच मानधनऐवजी नियमित वेतन व सर्व सेवा विशेष लाभ लागू करण्याची मागणी, आरोग्य व अपघात विमा व निवृत्ती लाभ योजना लागू करण्याबाबत ठोस पाठपुरावा संबंधी चर्चा झाली.
भारतीय मजदूर संघाच्या झेंड्याखाली एकत्रित येऊन संघर्ष करण्याचे आवाहन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ श्रीमती वनिता वाडकर, सरचिटणीस वनिता सावंत, नंदा चव्हाण, स्मिता पानसे यांनी केले आहे. तर बघा, यांनी या ठिकाणी एक आवाहन केले आणि एक बैठक पार पाडली आणि त्यामध्ये ठोस एक पाठपुरावा तयार केला आहे आणि यावेळी या ठोस पावले उचलण्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जे ग्रॅज्युटीचा लाभ आहे तो मिळावा, किमान वेतन त्यांना मिळावं आणि आम्हाला मानधन नको, वेतन द्या, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि यावर ठोस कारवाई करण्याची सुद्धा त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. आमच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या सन्मानाचा हा आमचा लढा आहे आणि तो आम्ही शेवटपर्यंत, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढणार आहोत आणि लवकरच यावर सरकारनं उपाययोजना करायला पाहिजे असं मला वाटतं. तर अंगणवाडी कामगार संघाच्या वतीने अध्यक्षताई आणि त्याचबरोबर इतर राज्यातलेही अध्यक्ष उपाध्यक्षताई या ठिकाणी हजर होत्या. म्हणजे संपूर्ण राज्यातील, जसं की चार पाच राज्य इथं दाखवण्यात आलेले, झारखंड झालं, ओरिसा झालं, तर अशा प्रकारचे जे राज्य आहेत इथून सुद्धा जे वेगवेगळे संघ आहेत अंगणवाडीचे, त्या संघाचे अध्यक्ष उपाध्यक्ष इथं त्या ठिकाणी बैठकीत हजर होते. तर बघा, अशा प्रकारची ही बैठक पार पाडली आणि देशातून एकंदरीत काय, तर देशातूनच आता या प्रकारचा लढा एकत्रितपणे लढण्याचा निर्धार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आमच्या बहिणींना आता न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे, कारण की एकत्रित झाल्यामुळे, एकजूट झाल्यामुळे आता तुम्हाला माहीतच की एकीचं बळ खूप मोठं असते आणि एकी झाल्यामुळे आता आपल्याला आपला जो न्याय आहे, आपला जो हक्क आहे तो आपल्याला मिळणारच आहे. मानधन नाही, आपल्याला वेतन पाहिजे. किमान वेतन तीस ते चाळीस हजार रुपये महिना आम्हाला पाहिजे. त्याचबरोबर आपला जो ग्रॅज्युटीचा हक्क आहे तो ग्रॅज्युटी आम्हाला मिळाली पाहिजे. आपल्याला पेन्शन लागू करण्यात आली पाहिजे. इतरही शासकीय कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि सर्व काही इतर जे भत्ते वेतन असतो ते सर्व काही आम्हाला मिळाले पाहिजे. तर अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.